नमस्कार मंडळी, आज आहे डे 12 म्हणजेच दिवस 12वा. आज मी तुमच्यासाठी मस्त अशी एक उन्हाळा स्पेशल फोडणीच्या ताकाची रेसिपी घेऊन आली आहे. हो मंडळी, हे आहे महाराष्ट्रीयन फोडणीचं ताक. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे माझ्याकडे 2 वाट्या ताक होतं, मी त्याचंच तुम्हाला आज रेसिपी दाखवणार आहे. तर 2 वाट्या ताकामध्ये भरपूर अशी कोथिंबीर, पाव चमचा मीठ, 1 चमचा साखर आणि एकच हिरवी मिरची कट करून घालायची आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्या अगोदर ह्यामध्ये मी 1 वाटी अजून थंड पाणी घातलेलं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता किती छान असं मस्त त्याला फेस आलेला आहे आणि कडेला लोणीसुद्धा लागलेला आहे, कारण हे साईचं ताक आहे. मंडळी आता यामध्ये किंचित असा चाट मसाला आणि पाव चमचा लाल तिखट घालायचा, ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही ते स्किपही करू शकता. पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा मंडळी, अशा पद्धतीने. आता आपण याला फोडणी देऊया. फोडण्या देण्याकरिता मी इथे पातेल्यात 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल छान कडकडीत तापवून घ्यायचं. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की त्यामध्ये भरपूर कढीपत्ता, कढीपत्ता भरपूर घाला मंडळी, खूप छान टेस्ट येते यामध्ये. भरपूर असा कढीपत्ता घालायचा. 2 लाल सुक्या मिरच्या घालायच्या. पाव चमचा इथे हिंग घातली आहे मी. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे. बस, आता आपण जे तयार करून ठेवलेलं ताक होतं ते यामध्ये घालायचं आहे. मस्त अशी खमंग फोडणी द्यायची मंडळी, कडकडीत छान असं 1 ते 2 मिनटं गरम करायचं. गॅसची फ्लेम बंद करून टाकायची आणि थंड झाल्यावर हे सर्व करायचं. तर मंडळी तयार आहे आपलं मस्त असं खमंग चटपटीत महाराष्ट्रीयन फोडणीचं ताक. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी? तर मंडळी ह्या उन्हाळ्यात ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मंडळी तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिम्पल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा.